तर नमस्कार मित्रांनो, मी मुकुंदा गुरनुले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या झाडीपट्टी Minghari या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, zadipatti live katta या उपक्रमाच्या माध्यमातून झाडीपट्टीमधील नाट्यलेखक, गीतकार, संगीतकार आणि आपल्या झाडीपट्टीमध्ये काहीतरी शून्यामधून मोठं निर्माण केलं असे उत्कृष्ट व्यक्ती यांची आपण zadipatti live katta या उपक्रमाच्या माध्यमातून मुलाखत जाणून घेत असतो. तर मित्रांनो, माझ्यासोबत आहे झाडीपट्टीतील उत्कृष्ट नाट्यकलावंत, गायक आणि अख्ख्या झाडीपट्टीमध्ये सुप्रसिद्ध असलेले आपल्यासमोर एक झाडीपट्टीतील नाट्यकलावंत आहेत. यांचा जो प्रवास आहे एका शून्यापासून ते आज एक अख्ख्या झाडीपट्टीमध्ये यांना प्रसिद्धी आहे, सर्वजण ओळखतात. यांचा संपूर्ण प्रवास आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, मी Mukunda Gurnule, Zadipatti live Katta power by Park computer Sindewahi M S C I T केले नसाल तर आजच जाऊन एम एस सी I टीमध्ये ॲडमिशन करा आणि करिअर सेट करा. तर नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं आमच्या zadipatti live katta या उपक्रमामध्ये.
नमस्कार.
तर सर, सर्वात पहिले तुमचं परिचय आमच्या प्रेक्षकांना द्या.
नमस्कार, मी देवा बोरकर, एक नाट्यकलावंत, तसंच संगीतकार, गीतकार, गायक आणि मी ब गणराज नाट्यरंगभूमीमध्ये कार्यरत आहो. गणराज नाट्यरंगभूमीमध्ये मी ब सेवा करतो आहे आणि काम करतो आहे तिथे.
तर सर, तुमचे जे नाटकामध्ये काम करण्याची आवड आणि तुमचा म्हणजे पदार्पण झाडीपट्टी नाटकांमध्ये म्हणजे कसं झालं, संपूर्ण जो प्रवास आहे तो आम्हाला म्हणजे सांगा.
खरं तर मला ब नाटकाचा काही छंद नव्हता, पण ब मला भजनाचा खूप छंद, गायनाचा खूप छंद, म्हणजे लहानपणापासूनच मला गायनाचा छंद होता.
हो.
तर मग असे बरेचसे भजन पूजन आणि ब खास करून मी जे भजनाची आवड लागली मला ते माझ्या वडिलांपासून.
हम्म. हो.
कारण माझे वडील खूप सुंदर गायक, खूप सुंदर ते ब आज म्हणजे शायरकी करायचे त्या काळात, शायरकी करायचे, शाहीर होते, खूप सुंदर गायक होते.
हम्म. हो.
आणि आता ते त्यांचं जे ब प्रवास जसं आहे ते ब आता जे आपलं ब रामायण म्हणतो आपण,
हम्म. हम्म.
संगीत आपला ढोलकीवर भजनं गातात ना ते, हां, तर ते त्या त्यांच्या त्यांच्यासोबत मी जायचो.
हो हो हो.
मग ब इथं ब त्यांच्या ते रामायण वगैरे गातात, वारकरी संप्रदाय, वारकरी वारकरी भजनं गायचे ते, तर त्यांच्या वारकरी याच्यामध्ये मी जायचो.
हां हां. हो.
तर तिथूनच मला ती आवड निर्माण झाली. आणि एक उपजात कला म्हणा, वंशपरंपरा म्हणा, माझ्या बाबांकडे ती जी कला आहे उपजात ती मला मिळाली.
हम्म. हो.
आणि मार्गदर्शक माझे बाबाच, त्यांना पाहून शिकलो, त्यांना ऐकून शिकलो, बस एवढंच.
हम्म. म्हणजे झाडीपट्टी नाटकांमध्ये म्हणजे तुमचा जो प्रवास आहे म्हणजे कसं झाला?
झाडीपट्टीमध्ये माझं ब दोन हजार सातमध्ये झालं.
हम्म.
दोन हजार सातमध्ये ब एक कंपनी होती, ती खूप मोठी कंपनी होती. पण त्या ठिकाणी मी ब as a playback singer, prompter, prompting करायचो मी.
हं,
आणि एक थरकाप, मी त्या कंपनीचं नाव घेऊ शकत नाही, माझं पर्सनली मॅटर आहे ते. तर playback singer with prompting with एक थरकाप नाटक म्हणून होतं तिथे.
हं,
तर ते सापडा मी माझ्या अंगामध्ये लावायचा आणि बस एकच सीन होती माझी ती, की ती सापड्यासारखी चालत चालत जायचं तिथे, बस एवढंच होतं.
हं,
आणि तिथून माझी जस्ट सुरुवात झाली. मग छोट्या मोठ्या कंपनीमध्ये काम करायला लागलो.
हो.
मग त्याच्यानंतर छोट्या मोठ्या कंपनीत काम करायचं करत असताना मला पराग स्मृती नाट्यरंगभूमी, किशोर भाग्यवंत त्यांचे निर्माता होते, आपले बंटी भाऊ आदरणीय, ते मरण पावले आता.
हं,
तर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या भावांनी किशोर भाग्यवंत यांनी जी प्रेस ओपन केली होती पराग नाट्यरंगभूमी म्हणून, तिथे काम करायचो.
हं, हो.
तिथून मग माझा प्रवास चालला तिकडे. मग त्याच्यानंतर प्रल्हाद नाट्यरंगभूमी, आणि प्रल्हाद नाट्यरंगभूमीमध्ये प्रल्हादजी मेश्राम सरांनी मला खूप काही घडवलं, खूप काही शिकवलं आणि त्यांचे खूप मोठे उपकार आहेत.
हं, हं,
त्यांचं मार्गदर्शन खूप खूप सुंदर, डायरेक्शन खूप सुंदर.
हो. म्हणजे झाडीपट्टीमध्ये म्हणजे प्रथम म्हणजे तुम्ही कोणत्या नाटकामध्ये काम केलं होतं?
प्रथम आता मला काही ब आयडिया नाही आहे ती, म्हणजे अशा बऱ्याचशा छोट्या मोठ्या कंपनीमध्ये काम केलं मी.
हं,
पण सुरुवात माझी म म्हणजे गावखेड्यातूनच झाली.
हो.
जसं माझ्या गावामध्ये ब ते इंडिव्हिज्युअल तारखा व्हाय म्हणजे का नाटक करायचे.
हं,
तर मी सुरुवातीला ब काय जन्मदाता नाटक, जन्मदाता नाटक माझ्या आत्या वगैरे होत्या त्या नाटकामध्ये, म्हणजे आम्ही आमच्या घरीच केलं होतं ते नाटक.
हं, हं, हं,
त्याच्यानंतर मग हे इथं केलं एक नाटक, अन्यायदाता माझ्या घरी झाला होता, आमच्या घरी झाला होता. आणि जन्मदाता म्हणून मी इथे केला होता नाटक आमच्या घराच्या समोरच. तर त्या ठिकाणी मी एक निगेटिव्ह रोल केला होता त्याच्यामध्ये.
हं,
म्हणजे त्यावेळेस काय आयडिया नव्हती, चला मी एक ब ॲज अ सिंगर आहे, पण त्यावेळेस तेवढी कल्पना नव्हती. तर देवा तू हे काम कर, तर ते मी केलं, जसं निगेटिव्ह रोल केलं जन्मदाता म्हणून.
हं,
म्हणजे दोन हजार सातच्या अगोदरची गोष्ट आहे ही.
हो.
खूप म्हणजे आता तो वर्ष मला माहिती नाही, पण अगोदरपासून केलेलं आहे मी.
हं. तर आता सध्या झाडीपट्टीमध्ये म्हणजे तुमचं नाव देवा बोरकर म्हटलं तर सर्वजण म्हणजे प्रसिद्ध आहे. तर म्हणजे गायक आणि म्हणजे हे प्रसिद्धी म्हणजे सर कशी काय मिळाली?
जी. गायक ही प्रसिद्धी मला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
हं,
म्हणजे माझं काही असं काही विशेष नव्हतं, माझं यूट्यूब चॅनल नाही, काही नाही.
हो.
पण जी खरी ओळख मला मिळाली ती nikesh khobare यांच्या यूट्यूब चॅनलमुळे.
हं, हं.
त्यांनी माझं ॲज अ बेस्ट फ्रेंड आहे तो, त्यांनी मग ब स्पेशली आमचे भजनाचे ब यूट्यूब चॅनल म्हणजे यूट्यूबवर टाकायसाठी स्पेशली त्यांना प्रोग्राम ठेवले भजनाचे.
हो. हं, हं.
त्या माध्यमातून मग आम्ही फेमस झालो, भजन भजन भजन. मग त्याच्यानंतर आता जे जो मी जे काही हा माझं नाव आहे ते आहे आमचे ब आमच्याच आमच्याच ग्रुपचे कलाकार आहेत ते, आदरणीय सोनू भांडे म्हणून, त्यांचं यूट्यूब चॅनल आहे सोनू भांडे ऑफिशियल.
हं. हं.
तर त्यांनी खूप मला खूप लेवलवर पोचवलं. ते आपल्या यूट्यूब माध्यमाच्या माध्यमातून त्यांनी खूप लेवलवर पोचवलं.
हं, हं.
ते स्वतः गीतकार आहे, म्हणजे ब गीतकार आहेत, ते स्वतः गीत लिहितात.
हो.
यावर्षी पण मला त्यांनी मा मागल्या वर्षी पण त्यांनी मला ब सरगम छेडताना हे गीत लिहून दिलं.
हं, हं.
मी पण स्वतः एक कवी आहे, गीतकार आहे, संगीतकार आहे. मला जमते तेवढं करतो मी, म्हणजे असं प्रोफेशनली नाही आहे मी, पण प्रयत्न करतो गाणे लिहिण्याचा, त्याला संगीतबद्ध करण्याचा प्रयत्न करतो, बस एवढंच.
हो. सर बघा, जेव्हा तुम्ही म्हणजे झाडीपट्टी नाटकामध्ये काम केलं, म्हणजे पहिलेचे नाटक आणि आताचे नाटक म्हणजे तुम्हाला म्हणजे काही फरक जाणवते का?
फरक खूप आहे. म्हणजे पूर्वीची जी नाटकं व्हायची आणि तो पूर्वीचा जो प्रेक्षक वर्ग होता तो आता हल्लीच्या काळात नाही आहे.
हो. हं. हो.
आणि आमची झाडीपट्टी अशी आहे की म्हणजे ब आताच काय पाहिजे, जगाला काय पाहिजे ते देण्याचा प्रयत्न करतो.
हो.
म्हणजे ज जगानुसार नाही का ते चेंजेस आहे, बस, बाकी काही नाही.
हो. तर आतापर्यंत म्हणजे नाटकांमध्ये तुम्ही कशा कशाची भूमिका केली आहे?
मी इंडिव्हिज्युअल तारखांमध्ये ब मी मारवाडी केलेलं आहे, हवालदार केलेलं आहे, म्हणजे कॉमेडी म्हणून मी ॲज अ मा माझ्या गावात करायचो आम्ही.
हं. हो.
ठिणगी नाटक केलेलं आहे, का गरिबाचे रक्त पिता, असे म्हणजे पूर्वीचे जे ब पूर्वीच्या लेखकांचे जे नाटकं होते ते केलेले आहेत आम्ही.
हं. हो.
पण त्या नाटकात आणि ह्या नाटकामध्ये बहुत डिफरन्स आहे.
हं.
आता ब म्हणजे आता हल्ली जी जी आमची झाडीपट्टी आहे ती आता जमान्याला काय पाहिजे, जगाला काय पाहिजे ते देण्याचा प्रयत्न करते.
हो. हो.
बाकी बेटर आहे आमची झाडीपट्टी.
हो. आतापर्यंत म्हणजे झाडीपट्टी नाटकांमध्ये काम केला आणि तुम्हाला म्हणजे त्या नाटकामधला जो रोल आहे तो तुम्हाला आवडला आणि ते नाटक कोणतं याबद्दल सांगा.
मला <laughs> आवडणारा रोल नाही, जे आपण मनातून करतो.
हो.
प्रत्येकच नाटकामध्ये असं नाही की हा मला रोल आवडतो म्हणून हाच नाटक केलं पाहिजे असं नाही, किंवा त्याच तोच नाटक कंटिन्यू लागलं पाहिजे असं नाही.
हं. हो. हं.
तुम्ही मनातून करा, as a better as a better, सगळे नाटकं बेटर.
हो. हं.
सगळे नाटकं बेटर असं मला वाटते की तुम्हा तुमच्या हिशाला जी भूमिका येईल ती प्रामाणिकपणे तुम्ही निभवा आणि प्रामाणिकपणे करा.
हो. हो.
म्हणजे असं नाही की मला ही भूमिका नाही मिळाली, माझ्या मनाची भूमिका मिळाली नाही, हा इश्यू ठेवू नका तुम्ही. तुम्हाला जेही काही भूमिका मिळतो त्यामध्ये तुम्ही सक्षम राहा, त्या भूमिकेमध्ये सक्षम राहा.
हं, हं.
ती मला कशी करता येईल नव्याने, आणि ते चॅलेंज असतो, ती चॅलेंज असतो.
हो.
आज हिरो येणे जाणे गाणं म्हणणे विषय संपला, पण याच्यापेक्षा जर बेटर भूमिका मिळत असेल तर ती मच बेटर आहे.
हो. एवढ्या मोठ्या झाडीपट्टी रंगभूमीमध्ये म्हणजे आज तुमची ओळख आहे.
जी.
म्हणजे जेव्हा तुम्हाला मुख्य मार्गदर्शन म्हणजे झाडीपट्टी आण आणण्यामध्ये नाटकांमध्ये आणण्यापर्यंतचं म्हणजे मुख्य म्हणजे प्रॉपर जे गायडन्स आहे ते कोणी केलं?
तुम्हाला मी मगाशीच सांगितलं की मी त्या व्यक्तीचं नाव घेऊ शकत नाही,
हो.
त्या व्यक्तीचं नाव घेऊ शकत नाही. तुम्हाला मगाशीच सांगितलं की ते माझं पर्सनली मॅटर आहे.
हं, हं.
आणलं त्यांनी, खूप दृ कृपादृष्टी केली माझ्यावर त्यांनी, आणलं झाडीपट्टीमध्ये नाव झालं, बस एवढंच.
हो. तर जे आता म्हणजे नवीन मुलं आहेत, जे नवीन पिढी आहे, त्यांना म्हणजे झाडीपट्टी नाटकांमध्ये काम करायचं आहे, गायक एक नाट्य कलावंत म्हणून, म्हणजे त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
मार्गदर्शन म्हणजे ब ते कसं तुमच्या मेहनतीवर डिपेंड आहे. आणि पूर्वी कसं प पूर्वी ब तालीम घ्यायचे आणि खूप सारा वेळ. आता झाडीपट्टीमध्ये जायचं असेल तर मला वाटतं पन्नास पर्सेंट तुम्ही इथून तयारी करून जा, पन्नास पर्सेंट ते घडवतात.
हं. हो. बरोबर आहे.
पन्नास पर्सेंट इथे तयारी ठेवा तुम्ही स्वतः, आणि पन्नास पर्सेंट मग त्यांचं मार्गदर्शन असतोच.
आता झाडीपट्टी नाटकांमध्ये म्हणजे तुमचे जे गाणं आवडलं प्रेक्षकांना, अं, त्या गाण्याबद्दल सांगा आम्हाला.
जी. <laughs> माझं आवडतं गाणं म्हणजे प्रेक्षकांना कुठलं गाणं माझं ब आज सगळे गाणे आवडतात लोकांना, सगळे गाण्यावर कमेंट करतात, काही कुठे चुकामुका राहतात, माझ्याही चुकामुका राहतात, तिथं ब काही कमेंट करतात की देवभाऊ इथं चुकलं तुमचं, तिथं चुकलं.
हं. हो. हो.
तर ह्या गोष्टीला मी धन्यवाद मानतो की त्याच्यातून मला आपल्याला सुधारणा करता येतो की मला या ठिकाणी असं गायलं पाहिजे, त्या ठिकाणी तसं गायलं पाहिजे.
हो. बरोबर.
ॲज अ माझं ब क्लासिकल बेस आहे, पण क्लासिकल अनुभव नाही आहे मला. पण मी याचे त्याचे ऐकून इकडून तिकडून नाही का कुठून तरी ऐकून ते मी गाण्याचा प्रयत्न करतो, करण्याचा प्रयत्न करतो.
हो. अ, तुमचे झाडीपट्टीमधील म्हणजे आवडते गायक कोण आहे?
<laughs> आता हा खूप मोठा प्रश्न विचारला तुम्ही.
माझे झाडीपट्टीत नाही पण सगळ्यात माझे आवडते गायक माझे बाबा.
हो.
मी झाडीपट्टी झाडीपट्टीमध्ये आहेत आदरणीय खूप खूप सारे मोठे गायक आहेत, मी त्यांना प्रणाम करतो, त्यांचंही ऐकतो, त्यांना ऐकून. पण माझे पहिले जे गुरु असतील आणि माझे आवडते गायक जर असतील तर माझे बाबा. त्यांनी मला घडवलं, शिकवलं, त्यांचं ऐकून मी शिकलो, पुढे गेलो. त्यांच्या मार्गदर्शनातून मी ब म्हणजे ब म्हणजे ढोलकीवर भजन व्हायचे, तुम्हाला मी मगाशीच सांगितलं.
हो.
तर माझे सगळ्यात मोठे आवडते गायक म्हणजे माझे बाबा.
आता तुम्हाला म्हणजे एवढ्या मोठ्या झाडीपट्टी रंगभूमीमध्ये म्हणजे सेवा करण्याची संधी मिळाली, अ, तर याबद्दल काय सांगाल?
जी जी. झाडीपट्टीची सेवा करणे किंवा आज तो मंच मिळणे हे माझ्यासाठी खूप सौभाग्याची गोष्ट आहे की माझ्यासारख्या लहान कलाकाराला हे एवढं मोठं मंच मिळणे.
हो.
आज पुणे मुंबईसारख्या ठिकाणचे इथं कलाकार येतात आपलं करिअर घडवासाठी, आपली कलाकारी सादर करण्यासाठी.
हो.
पण आज मी ह्या साधारण खेड्यातला माणूस आज त्या झाडीपट्टीमध्ये सेवा करत आहो, झाडीपट्टीची सेवा करत आहो, हे माझ्यासाठी खूप सौभाग्याची गोष्ट आहे.
तर सर, आपली जी झाडीपट्टी रंगभूमी आहे ते म्हणजे शहरी लोकांना माहीत नाही, म्हणजे नेमकं काय आहे तर तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
जी. हं. शहरी लोकांना म्हणजे शहरी लोक म्हणजे कुठले, म्हणजे मुंबई पुण्यापासून अमरावतीपासून लोक आपल्या झाडीपट्टीमध्ये कार्यरत आहेत.
हो. हो.
त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे झाडीपट्टी काय आहे,
हो.
झाडीपट्टीमध्ये काय मिळतो काय नाही, काय शिकायला मिळतो. त्याच्यामुळे ब येतात ते पुणे, मुंबई, अमरावती, इकडचे तिकडचे नागपूरसारख्या ठिकाणचे कलाकार आपल्या झाडीपट्टीमध्ये कार्यरत आहेत आजही.
हो. तर सर, झाडीपट्टीचे जे नाटक आहे त्या नाटकांबद्दल म्हणजे स्पेशल काय आहे, म्हणजे खासियत काय आहे?
खासियत म्हणजे तुम्हाला मी मगाशीच सांगितलं की ब हल्ली जनरेशनमध्ये काय पाहिजे, कारण काळानुसार ते बदल आवश्यक आहे.
हो. हो.
तर काळानुसार आपण आपल्या नाटकाचं सादरीकरण केलं पाहिजे असं मला वाटते
हो.
आणि तीच एक खासियत आहे असं मला वाटते.
हं, हं.
काळानुसार बदल हवा आहे.
हो.
हल्ली जनरेशनमध्ये काय पाहिजे काय नाही, हल्ली लोकांना काय आवडतो काय नाही, ते देणे हे झाडीपट्टीचं काम आहे.
हो.
आणि ती सक्षम आहे झाडीपट्टी, ती कार्यरत आहे, कार्य म्हणजे करतोय झाडीपट्टी ते देण्याचा प्रयत्न करतोय.
हो. तर सर, झाडीपट्टी नाटकांमुळे म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजे काय बदल झाला?
आयुष्यामध्ये ब बदल झाडीपट्टीच्या नाटकांमुळे बऱ्याचशांचे घर बसले, एक रोजगार म्हणून मिळतो. तर ते आपल्यासाठी खूप काही आहे, सफिशियंट आहे ते.
हं, हं. आता सर जर आपल्याला एक
त्या माध्यमातून आपल्याला रो रोजगार मिळतो, आपलं कुटुंब चालतो, बऱ्याचशा लोकांचं कुटुंब चालतो त्या माध्यमातनं.
हो. हं.
बस एवढंच.
तर सर आता आपल्याला एखादी नवी भूमिका करायची आहे, तर त्या भूमिकेसाठी तुमची क म्हणजे कशी तयारी करत असता?
नवी भूमिका आहे
हं.
म्हणजे मला हि ॲज अ मी हिरो म्हणूनच काम करतो, पण त्याच्या निगेटिव्ह जर रोल येत असेल, त्याच्या अदर रोल जर येत असेल, तर ती पूर्वतयारी म्हणजे ब कशी करता येईल आपल्याला, ह्या हा रोल कसा निभवता येईल, हे आपल्याला स्क्रिप्ट मिळतो किंवा आपण तालमीमध्ये करतो, आपल्याला बेटर कसा करता येईल, कसं करता येईल बेटर, बस त्याच प्रयत्नात असतो आम्ही आणि ते करण्याचा प्रयत्न करतो, बस एवढंच.
हो. हं, हं. हो. हं, हं. हो. हं. हो. हो. आता तुमच्यासाठी म्हणजे रंगमंचकावर आपण जेव्हा काम करतो तेव्हा म्हणजे प्रेक्षकांची जी प्रतिक्रिया आहे, म्हणजे प्रेक्षकांचा जो फीडबॅक आहे म्हणजे तो किती महत्त्वाचा असते?
ते खूप महत्त्वाचं आहे, ते खूप महत्त्वाचं आहे.
हो. हं, हं.
आणि आम्ही जे सादरीकरण करतो ते प्रेक्षकांना आवडेल असं.
हो. हं.
आता प्रेक्षकांमध्ये असतात हौशी नवशी असे प्रेक्षक असतात, कुणाला काय आवडतो कुणाला काय नाही.
हो. हो.
काही लोक ओरडतात ज्यांना आवडत नाही, म्हणजे तो विषय आवडत नाही तर ते तसे लोक ओरडतात.
हो. हं. हो. हो.
आणि ज्यांना जो विषय आवडतो, जे आवर्जून मनापासून बघतात, ते काही ओरडत नाही.
हं, हं. हो. तर सर जे म्हणजे झाडीपट्टी नाटकांमधून जे आपल्या म्हणजे ग्रामीण जीवनाचे जे आहे वास्तव आहे ते म्हणजे सर कसे मांडले जाते?
नाटकाच्या माध्यमातून
हो.
काय नाही, जे आपण जे आपलं ब नॅचरली जे असतो आपलं ग्रामीण जीवन,
हो.
तेच तिथं आपण साद आम्ही सादरीकरण करतो,
हो.
तेच प्रेक्षकांना दाखवतो की ब ब म्हणजे त्याच्यातून बोध घेण्यालायक असतो, नाटकात नाटकाच्या संदर्भातून बोध घेण्यालायक असतो.
हं, हं, हं. हो. हं, हं.
तर आम्ही पहिलेच सांगतो की चांगलं म्हणजे ब वाईट सोडा, चांगलं धरा.
हो. हं.
तर आत्ताची जे जनरेशन आहे ती वाईट गोष्टीकडे जास्त लक्ष देतो आणि चांगल्या गोष्टीकडे खूप दुर्लक्ष करतो,
हो. हो. हो.
असं मला वाटते.
हं. म्हणजे आता तुम्ही झाडीपट्टीच्या नाटकाच्या माध्यमातून म्हणजे सामाजिक जे मुद्दे आहेत ते मांडले आहेत का?
असे बरेचसे मुद्दे आहेत. आणि नाटक हा सामाजिक, कौटुंबिक आम्ही तिथं लिहितोच की प्रत्येक नाटकामध्ये हे सामाजिक कौटुंबिक नाटक आहे.
हो. हो. हं, हं.
आता तुम्हाला तेच सांगितलं मी, की जे ब आता जे ब आहे, जे घडत आहे त्या विषयावर आम्ही जी मांडतो, नाटकामध्ये सादरीकरण करतो, तर ते तेच आहे सामाजिक कौटुंबिक.
हं, हं. हो. हो.
आणि नाटकंही सामाजिक कौटुंबिकच असतात असं मला वाटते.
हं, हं. हो. तर सर झाड हो.
आणि त्याच्यापासून म्हणजे बोध घ्यायला देतो आम्ही, बोध, चांगलं वाईट.
हं, हं. हं.
आत्ताच सांगितलं तुम्हाला मी,
हो.
चांगलं पकडा आणि वाईट सोडा असं मला म्हणायचं आहे.
बरोबर. हो. तर सर झाडीपट्टी नाटकांमध्ये म्हणजे काम करत असताना संगीत, संवाद आणि जो अभिनय आहे म्हणजे कोणत्या भागावर आपल्याला म्हणजे विशेष लक्ष द्यावे लागते?
झाडीपट्टी ॲज मी गायक म्हणून मी सांगेन, आता तुम्ही संगीत म्हणाले म्हणून
हो.
संगीत, ॲक्टिंग ह्या सगळ्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतो.
हो. हो.
ह्या दोन तीनही बाजू ह्या नाटकासाठी आवश्यक आहेत.
हं, हं. हो.
आणि ते आपल्याला चांगलं कसं करता येईल, चांगलं सादरीकरण कसं करता येईल, चांगलं गाता कसं येईल, ह्याच्यावर आम्ही लक्ष केंद्रित करतो.
हं, हं. हं. तर आपल्याला आता म्हणजे नवीन नाटकामध्ये अभिनय करा करायचा आहे. तर त्या नाटकामध्ये म्हणजे आपल्याला त्या नाटकासाठी म्हणजे सर किती वेळ द्यावे लागते?
नवीन नाटक सादरीकरण करायचं आहे आपल्याला, तर ते आमचे तालीम वगैरे होतात, त्याच्यामध्ये आम्ही करतो बरोबर.
हो. हं, हं. हं, हं. तर म्हणजे
म्हणजे तिथं आम्ही तालीमीमध्ये सगळ्या गोष्टी बसवून घेतो की तुला असं करायचं आहे, त्याला तिकडे जायचं आहे, मला इकडे यायचं आहे, कुठून कुठे जायचं आहे, हे आम्ही करतो बरोबर.
हं, हं. हं, हं. हं, हं. आता तुम्ही झाडीपट्टी नाटकात म्हणजे म्हणजे आत्तापर्यंत म्हणजे काम करत असताना तुम्हाला म्हणजे अ, कलाकार म्हणून असल्याचा म्हणजे अभिमान केव्हा सर वाटला?
कलाकार असल्याचा अभिमान जेव्हा मी ब गणराज नाट्यरंगभूमीला आलो,
हं, हं.
म्हणजे प्रल्हाद नाट्यरंगभूमीला असताना कलाकार म्हणून होतोच मी, पण जी मला फिलिंग आली ॲज अ मी कलाकार आहे म्हणून, आता मला हा तिसरा वर्ष आता गणराज नाट्यरंगभूमी, आमचे ब निर्माते आहेत अनिल भाऊ उट्टलवार, आमच्या शिंदेवाईचे, तर त्यांच्या टीमला आल्यानंतर मला ती फिलिंग आली की मी कलाकार आहे, ही फिलिंग आली मला.
हो. हं, हं. हं. हो. हं, हं. हो. तर सर झाडीपट्टी नाटकांमध्ये म्हणजे काम करत असताना अभिनयातून प्रेरणा म्हणजे क- कोणाकडून मिळते?
अभिनयातून प्रेरणा म्हणाल तर जे आता माझं गणराज नाट्यरंगभूमी आहे, प्रल्हाद सरांनी बरंचसं ग्रा गायडन्स केला आम्हाला ॲज अ बेटर, खूप सुंदर ब दिग्दर्शन आहे त्यांचा, शिकायला मिळतो त्यांच्याकडनं पण.
हो. हं, हं. हो.
पण मी जेव्हाचा गणराज नाट्यरंगभूमीला आलो तर माझी गणराज नाट्यरंगभूमीची टीम, all team all team, माझे निर्माते असोत, माझे ब सहकलाकार असोत, त्यांच्याकडनं खूप गायडन्स,
हं, हं. हो. हं. हं, हं. हो. हं.
खास करून आसावरीताई, राजेश चिटणीस,
हो. हं, हं.
आमचे ब निर्माते सर अनिल उट्टलवार, सोनू भांडे, अधीर कुमार, ह्या सगळ्यांनी खूप काही मोलाचं योगदान दिलं आणि खूप काही मो मोलाचं मार्गदर्शन केलं त्यांनी आणि त्यांच्यामुळे मी बेटर आहे आज.
हं, हं. हो. हं. हो.
त्यांचेच मार्गदर्शन, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आजही आहे मी आणि आजन्म राहीन मी, असं मला वाटतं.
हं, हं. हो. आता जे नवीन युवक आहेत त्यांना म्हणजे झाडीपट्टी नागाम जे झाडीपट्टी नाटकामध्ये म्हणजे सहभागी व्हायचं आहे, तर त्यांना म्हणजे तुम्ही काय सांगाल?
आता कसं माहिती आहे का, ते पू म्हणजे पूर्वीचा जमाना अलग होता.
हो.
पूर्वी कॉम्पिटिशन नव्हतं एवढा, आता कॉम्पिटिशन खूप वाढून गेला.
हं. हो.
तर कॉम्पिटिशन वाढल्यामुळे तुम्हाला मगाशी सांगितलं की पन्नास टक्के तयारी ठेवावं लागते.
पहिलेच तर.
पन्नास टक्के तयारी म्हणजे पन्नास टक्के तुम्ही बनून या.
हो.
याचं झाडीपट्टीमध्ये काम करायचं असेल, आता कोणी शिकवत नाही, कोणाला शिकवायला वेळ नाही आणि शिकवतातही.
हं. हो. हं.
आमच्या ग्रुपला असे काही कलाकार आले की त्यांनी म्हणजे आसावरी ताईंनी खूप काही शिकवलं, आमच्या अनिल उट्टलवार सरांनी खूप काही शिकवलं.
हं. हो.
आणि आमचा जो ग्रुप आहे तो कलेचा भंडार आहे.
हो.
नवीन लोकांना खूप मार्गदर्शन करतात. आमची आसावरीताई बसत नाही, रात्र रात्रभर ती ब चेअरवर बसत नाही, रात्र रात्रभर जागते ती. आमचे उट्टलवार सर, आमचे म्हणजे मा माझी आल टीम खूप काही मेहनत घेतो की आपल्या नाटकाचं सादरीकरण कसं करता येईल बेस्ट,
हो. हो.
आपलं बेस्ट कसं परफॉर्मन्स होईल ह्याकडे लक्ष देतात. आणि नवीन लोकांना तेच सांगितलं तुम्हाला, नवीन लोकांनाही चान्स देतात आमच्या ग्रुपमध्ये, पण ते पन्नास टक्के तुम्हाला घडून यावं लागेल.
हो.
ॲज अ मी पन्नास टक्के होतो किंवा चाळीस टक्के असेन किंवा तीस टक्के असेन, पण मी जे काही घडलो आता, जे काही माझं नाव आहे
हो. हो, हो. हं.
ॲक्टिंगमध्ये मला बरेचसे ब गायडन्स करतात सगळेजण, सोनू भांडे, अधीर कुमार, आसावरीताई, आमचे निर्माते अनिल उट्टलवार सर, हे खूप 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 मोलाचं ब मार्गदर्शन करतात आणि त्यांच्यामुळे मी ॲज अ बेस्ट आहे आता.
हो. हं. हो. तर सर
म्हणजे मला असं वाटतं की मी बेस्ट आहे, खूप बेस्ट नाही, साधारण बेस्ट.
हो, हो. हं. हो.
<laughs>
पण सर आतापर्यंत तुम्ही खूप छान माहिती दिली.
जी.
हां, आता जे म्हणजे प्रेक्षकांना आहे ते शेवट सर तुम्ही काय सांगाल? जे आप आपली मुलाखत सर आता बघून राहिले आहेत त्यांना काय सांगाल?
प्रेक्षकांना जी आता त्यांना काय सांगायचं आहे, त्यांच्या आवडीनिवडीचा प्रश्न आहे.
हो.
प्रेक्षकांच्या प्रेक्षकांना म्हणजे प्रेक्षकांना काय आवडतो हेच आम्ही आमच्या झाडीपट्टीकडनं देण्याचा प्रयत्न करतो.
हो. हं.
आता शेवटी आवडीनिवडीवर ते, ते त्यांच्यावर डिपेंड आहे, काय आवडतो काय नाही आवडत ते त्यांच्यावर डिपेंड असतो.
हो. हं. सर, आता म्हणजे शेवटचा प्रश्न म्हणजे यावर्षीच्या सीझनसाठी अ, नवीन सर गाणं म्हणजे आयडिया याबद्दल सांगा, कोणतं गाणं आहे?
हं. नवीन गाणं तरी अजून झालेलं नाही आहे, पण आहे प्रयत्न चालू करू आणि तुम्हाला ऐकायला मिळेलच.
हो. हं. हो.
मागल्या वर्षी ब सरगम छेडताना हे ब सोनू भांडे यांनी लिहिलेलं ते गीत आहे, संगीतबद्ध मी केलेलं आहे त्याला, खूप सुंदर आहे.
हो.
बाकी मीही स्वतः एक कवी आहे, गीतकार आहे, संगीतकार आहे.
हो.
म्हणजे प्रोफेशनली नाही आहे मी, पण छोटा मोठा करण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे लिहिण्याचा प्रयत्न करतो.
हो.
काही आली आयडिया मला, एखादी डोक्यात कल्पना आली तर ते लिहिण्याचा प्रयत्न करतो, बाकी काही नाही.
हो, हो. हं. हं. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या झाडीपट्टीतील उत्कृष्ट नाट्यकलावंत, गायक, गीतकार, संगीतकार माननीय देवाभाऊ बोरकर यांची आपण मुलाखत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, zadipatti live katta या उपक्रमाच्या माध्यमातून संपूर्ण झाडीपट्टीतील नाट्यलेखक, नाट्यकलावंत, गीतकार, संगीतकार आणि आपल्या झाडीपट्टीमधील काहीतरी शून्यामधून मोठं निर्माण केलं त्यांची आपण मुलाखत, त्यांचा जो प्रवास आहे तो आपण या उपक्रमाच्या माध्यमातून जाणून घेत असतो. तर सर, तुमचा अमूल्य वेळ काढून तुम्ही आमच्या Zadipatti Minghari या यूट्यूब ट्यूबसोबत जोडून तुमचा संपूर्ण प्रवास शेअर केल्याबद्दल सर तुमचे खूप खूप आभार.
नमस्कार.
आणि मित्रांनो, Zadipatti live Katta power by Parth computer Sindewahi M S C I T केलं नसेल तर आजच जाऊन M S C I T करा आणि संपूर्ण तुमचं करिअर सेट करा. मी मुकुंदा गुरनुले, कॅमेरामॅन बंटीसह Zadipatti Minghari. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.